दादा, आजच्या या शनेश्वर यात्रोत्सवाबद्दल आपण काही आवाहन कराल का?
नक्कीच. जय श्रीराम, जय शनेश्वर भगवान की जय. आम्ही आपल्याला आवाहन करू इच्छितो की आम्ही आमच्या या यात्रेबद्दल दोन शब्द सांगतो की आमची हे शनेश्वर मंडळात शनेश्वर भगवानची जी यात्रा आहे ती गेल्या 25 वर्षापासून रेग्युलर नेहमीप्रमाणे जे मोठ्या संख्येने मोठ्या उत्साहाने साजरी करत असतो आणि आज पण करत आहोत आणि याच्या पुढे हे अशीच चालू राहणार आहे. तरी आपण सगळं इकडे जे येणारे भाविक असतील, गावातली काही भाविक मंडळी असतील, बाहेरगावून येणारी मंडळी असेल, यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की आपण शांतता राखावी, आम्हाला सहकार्य करावे आणि त्याबद्दल यात्रेचे स्वरूप आणि मोठ्या प्रमाणे चांगल्या प्रमाणे आपण त्याला मार्गदर्शन करावे आणि आम्हाला काय चुकत असेल ते त्या पण सांगावे. आम्ही नंतर ह्या आज 30/11/24 रोजी शनिवार यात्रेचा मोठा दिवस शनी अमावस्यानिमित्त आज यात्रा भरवीत आहोत. त्याबद्दल आमचे सगळे पंचमंडळ, शनेश्वर पंचमंडळ सर्व सहभागी झालेत. गावातली भक्त मंडळी सगळे काही जे असतील ते आम्हाला सगळे घेऊन चालणारे सगळे भाविक मंडळी आणि गावात येणारे भाविक, बाहेरून गावातून येणारे सगळं भाविक हे आम्हाला सहकार्य करीत आहेत. म्हणून आम्ही आज ही यात्रा मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदाने साजरी करत आहोत. आणि परत ही यात्रा झाल्यानंतर 2/12/24 या सोमवारी रात्री 7:30 वाजता पुरुषोत्तम महाराज बुलढाणा यांचे जाहीर कीर्तनसुद्धा आहे. तरी आपण या कीर्तनाचा सुद्धा सर्व मोठ्या संख्येने लाभ घ्यावा ही सर्व लोकांना, आम्हाला सर्व भाविकांना नम्र विनंती आहे.
Bhadgaon येथे गिरणा नदीच्या निसर्गरम्य काठावर श्री शनी महाराजांचे मंदिर आहे. या मंदिरावर शनी अमावस्येसह वर्षभर भाविक दर्शन घेतात. या मंदिरावर भाविकांची मोठी गर्दी नेहमी दिसते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आज दिनांक 30 नोव्हेंबर शनिवार रोजी श्री शनैश्वर महाराजांचा यात्रोत्सव भरवण्यात आला आहे. या यात्रोत्सवात कटलरी दुकाने, मिठाई दुकाने, पाळणे यांसह विविध मनोरंजन व खेळण्यांच्या दुकानांचा समावेश आहे. या यात्रोत्सवाचे आयोजन श्री शनेश्वर पंचमंडळामार्फत करण्यात आले आहे. या आयोजित यात्रोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच दिनांक 2 डिसेंबर रोजी सोमवारी रात्री 7:30 वाजता हरिभक्त पारायण श्री पुरुषोत्तम महाराज बुलढाणा यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी भाविकांनी दर्शनाचा, यात्रोत्सवाचा, कीर्तनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक श्री शनेश्वर पंचमंडळामार्फत करण्यात आलेले असून यात्रोत्सवाला परिसरातील भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होताना आज सकाळी 10 वाजेपासून दिसून येत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.